भारताच्या राजकारणावर राजकीय वंशवाद किंवा घराणेशाही याचा फार मोठा प्रभाव जो आहे तो प्रभाव दिसून येतो. एकोणावीसशे बावन्नपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत लोकसभेच्या ज्या सतरा निवडणुका झालेल्या आहेत किंवा वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, या सर्वच निवडणुकींमध्ये राजकीय वंशवाद किंवा राजकीय घराणेशाहीचा भारताची जी लोकशाही आहे या लोकशाहीवर फार मोठा प्रभाव जो आहे तो प्रभाव दिसून येतो. आता राजकीय वंशवाद किंवा राजकीय घराणेशाही म्हणजे काय? तर राजकीय वंशवाद म्हणजे एकाच परिवारातील अनेक सदस्य जे राजकारणातल्या विविध पदांवर कार्यरत आहेत, जे साधारणतः एकाच रक्तसंबंध असलेले किंवा एकाच घराण्यामधील अनेक सदस्य राजकारणामध्ये पद सांभाळतात किंवा पदावर होतं, त्याला राजकीय घराणेशाही किंवा राजकीय वंशवाद असं म्हणतात. तर भारतामध्ये साधारणतः एखाद्या कुटुंबामधला एखादा नेता मोठा झाला तर त्या नेत्यांचे जे वारस आहेत या वारसांना आपोआप सत्ता प्राप्त होते. म्हणजे भारतामध्ये राजकीय नेत्यांच्या वारशाच्या आधारावर वर्षानुवर्ष सत्ता जी आहे ती सत्ता प्राप्त होत असते. याचं उत्तम उदाहरण घ्यायचं असेल तर भारताचे पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू यांना जे नेतृत्व प्राप्त झाले, या नेहरूंना जरी वारसा हक्काने नेतृत्व प्राप्त झालेलं नसलं तरी नेहरूंच्या नंतर इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, सोनिया गांधी असतील किंवा राहुल गांधी असतील, यांना जी सत्ता मिळालेली आहे ही सत्ता राजकीय घराणेशाही किंवा राजकीय वारसा जो आहे त्या राजकीय वारसाच्या आधारावर मिळालेली दिसते. अशी भारतामध्ये अनेक उदाहरणं आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक उदाहरणं आहेत. कारण भारताचं जे राजकारण आहे त्या भारताच्या राजकारणावर घराणेशाहीची भक्कम पकड जी आहे ती भक्कम पकड दिसून येते आणि याला भारतामधला कोणताही राजकीय पक्ष अपवाद नाही. जो भाजपसारखा पक्ष आहे की जो घराणेशाहीला विरोध करतो त्याही पक्षामध्ये प्रादेशिक पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर किंवा स्थानिक पातळीवर घराणेशाही जी आहे ती घराणेशाही दिसून येते. म्हणजे भारताचं जे राजकारण आहे या भारताच्या राजकारणावर मोजक्याच घराण्यांचा, मोजक्याच कुटुंबांचा सत्ता जी आहे ती सत्ता दिसून आल्याची अनेक उदाहरणं जी आहेत ती उदाहरणं सांगता येतात. कारण दोन हजार चौदामध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाचशे त्रेचाळीस पैकी जवळपास एकशे छप्पन्न खासदार म्हणजे पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त खासदार असे आहेत की ज्यांना राजकीय घराणेशाहीची पार्श्वभूमी जी आहे ती पार्श्वभूमी दिसून येते. विधानसभा निवडणुकीचा जर विचार केला तर याच्यापेक्षा जास्त प्रमाण दिसून येते, कारण वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की भारतामध्ये विधानसभेच्या जे प्रतिनिधित्व आहे त्यांचा जो अभ्यास झाला आहे त्या अभ्यासामध्ये असं दिसून आलेलं आहे की तीस टक्क्यापेक्षा जास्त आमदार हे घराणेशाहीमधून आलेले दिसून येतात. राष्ट्रीय पातळीपेक्षा प्रादेशिक पातळीवर आणि प्रादेशिक पातळीपेक्षा स्थानिक पातळीवर घराणेशाहीचं प्रमाण जे आहे ते घराणेशाहीचं प्रमाण हे जास्त दिसून येतं. म्हणजे भारताचं जे राजकारण आहे या भारताच्या राजकारणामध्ये ही जी घराणेशाही आहे किंवा राजकीय वंशवाद आहे याची लागण सर्वच राजकीय पक्षांना झालेली दिसून येते. आता भारतामध्ये हा राजकीय वंशवाद वाढीला का लागलेला आहे किंवा भारताच्या राजकारणामध्ये ही जी घराणेशाही आहे ही घराणेशाही का निर्माण झाली आहे किंवा हिचा प्रभाव कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस हिचा प्रभाव कायम सातत्याने टिकून असलेला का दिसून येते, तर याच्या मागे काही कारणं सांगितली जातात. पहिलं कारण सांगितलं जातं की भारतीय समाजामध्ये व्यक्तिपूजा वृत्ती जी आहे ती व्यक्तिपूजा वृत्तीचा फार मोठा प्रभाव हा दिसून येतो. सामाजिक जीवनामध्ये, धार्मिक जीवनामध्ये, भारतीय समाजामध्ये व्यक्तिपूजा या तत्वाला महत्त्व असल्या कारणाने भारताच्या राजकारणामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारतामध्ये व्यक्तिपूजेचं अस्तित्व जे आहे ते व्यक्तिपूजेचं अस्तित्व दिसून येतं. म्हणून भारतामध्ये राजकीय वंशवादाच्या विकासाला व्यक्तिपूजाची जी वृत्ती आहे भारतीय माणसाची तिचा देखील फार मोठा वाटा दिसून येतो. तसंच दुसरं महत्त्वाचं कारण असं सांगितलं जातं की भारतामध्ये जरी लोकशाही असली तरी अजूनही भारतीय समाजामध्ये सरंजामशाही स्वरूपाची सामाजिक संरचना असल्यामुळे किंवा लोकांच्या मानसिकतेवर अजूनही सरंजामशाही मानसिकतेचे संस्कार असल्या कारणाने सरंजामशाही प्रवृत्ती जी आहे ती सरंजामशाही प्रवृत्तीमुळे राजकीय वंशवादाला उदयाला पोषक अशी पार्श्वभूमी जी आहे ती पोषक अशी पार्श्वभूमी ही निर्माण झालेली दिसून येते. कारण समाजातल्या वरिष्ठ वर्गातले जे लोक आहेत या वरिष्ठ वर्गातल्या लोकांमध्ये जी सरंजामशाही मानसिकता आहे त्याच मानसिकतेचा सामान्य माणसावर देखील प्रभाव असल्या कारणाने ही सरंजामशाही सामाजिक रचना आणि मानसिकता देखील राजकीय घराणेशाहीला मदत होत असते.
तसंच भारतामध्ये जे राजकीय परिवार आहेत किंवा ज्यांना आपण राजकीय घराणे असं म्हणतो, या राजकीय घराण्यामध्ये सातत्याने आपल्या घराण्याची सत्ता कशी टिकून राहील या दृष्टिकोनातून लोकशाही व्यवस्थेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर प्रयत्न जो आहे तो प्रयत्न झालेला दिसून येतो. कारण अनेक राजकीय नेते आहेत, स्थानिक पातळीपासून प्रादेशिक पातळीपासून राष्ट्रीय पातळीपर्यंत अनेक असे नेते आहेत की जे नेते आपल्या मुलांना इतर व्यवसायात पाठवण्याऐवजी राजकारणामध्ये पाठवणं योग्य मानतात आणि राजकीय नेते त्यांच्या मुलांना राजकारणामध्ये येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन देत असतात. म्हणून राजकीय परिवारांकडून, राजकीय घराण्यांकडून देखील घराणेशाही टिकवून ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जातात. त्याच्यामुळे देखील भारतामध्ये घराणेशाहीची वृत्ती जी आहे ती घराणेशाहीची वृत्ती दिसून येते. पुढचं कारण सांगितलं जातं की भारतामधले जे राजकीय पक्ष आहेत, कोणत्याही राजकीय पक्षामध्ये अंतर्गत लोकशाहीचा अभाव दिसून येतो. प्रत्येक पक्ष जरी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार निवडणुका घेत असला तरी प्रत्यक्षामध्ये या निवडणुका ज्या आहेत त्या खऱ्या अर्थाने लोकशाही तत्वाच्या आधारावर घेतल्या जात नाही, नेमणुका केल्या जातात किंवा कोणाच्या तरी नावाचा ठराव मांडला जातो. इतर सदस्य जे आहेत ते इतर सदस्य फक्त पाठिंबा देण्याचं काम करतात. म्हणजे राजकीय पक्षांमध्ये अंतर्गत लोकशाहीच्या अभावामुळे देखील किंवा निवडणुकांऐवजी नियुक्तीच्या तत्वाला जास्त महत्त्व असल्यामुळे देखील भारतामध्ये राजकीय घराणेशाही जी आहे ते राजकीय घराणेशाहीला वाव जो आहे तो राजकीय घराणेशाहीला वाव हा मिळालेला दिसून येतो. याशिवाय भारतामध्ये राजकीय घराणेशाहीच्या विकासाला वाव मिळण्यामागे आणखी एक कारण असं सांगितलं जातं की निवडणुका या मोठ्या प्रमाणावर खर्चिक बनलेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा खर्च करावा लागतो आणि निवडणुकीमध्ये जो वाढता खर्च आहे हा वाढता खर्च पेलवणं सर्वसामान्य माणसांना शक्य नसतं. म्हणून याचा फायदा राजकीय घराणेशाहीतले लोक उचलतात, कारण त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर आर्थिक संसाधनं असतात आणि या आर्थिक संसाधनाच्या जोरावर ते मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करतात आणि निवडणुकीमध्ये जो मोठ्या प्रमाणावर राजकीय भ्रष्टाचार होतो, पैसे वाटले जातात, धनशक्तीचा वापर केला जातो, या कारणामुळे देखील सर्वसामान्य माणसाला या परिस्थितीमध्ये निवडणुका जिंकणं शक्य नसल्या कारणामुळे देखील भारतामध्ये राजकीय वंशवाद जो आहे त्या राजकीय वंशवादाला चालना मिळालेली दिसून येते. त्यानंतर आपल्या देशामध्ये बहुसंख्य पक्षांचं जे नेतृत्व आहे ते विशिष्ट घराण्यांकडे आहे. जसं मुलायमसिंग यादव यांच्या घराण्याकडे समाजवादी पक्षाचं नेतृत्व आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या घराण्याकडे शिवसेनासारख्या पक्षाचं नेतृत्व होतं, किंवा इतर जे पक्ष आहेत भारतामध्ये बहुसंख्य प्रादेशिक पक्ष आहेत, या प्रादेशिक पक्षांवर विशिष्ट घराण्यातल्या नेतृत्वाची पकड असल्यामुळे किंवा भारतामधले बहुसंख्य पक्षांचं नेतृत्व हे घराणेशाहीमधून पुढे आल्यामुळे आपोआपच भारताच्या राजकारणामध्ये राजकीय वंशवादाला प्राधान्य मिळालेले दिसून येतं. भाजप किंवा भारतीय कम्युनिस्ट पक्ष किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचा अपवाद वगळता जवळपास सर्वच पक्षांचं नेतृत्व हे घराणेशाहीमधून पुढे आलेले असल्याकारणाने पक्ष नेतृत्वाकडून देखील घराणेशाहीला पूरक अशी पॉलिसी जी आहे ती पॉलिसी राबवली जाते. यानंतर पुढचं कारण असं सांगितलं जातं की भारतामध्ये घराणेशाही टिकून राहण्याचं मुख्य कारण असं आहे की भारतामध्ये जे घराणेशाही नेतृत्व आहे या घराणेशाही नेतृत्वाकडे संस्थात्मक किंवा आर्थिक प्राबल्य आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्रामधल्या बहुसंख्य सहकारी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, या राजकीय नेत्यांच्या ताब्यामध्ये आहेत आणि शिक्षण संस्था किंवा सहकारी संस्था राजकीय नेत्यांच्या ताब्यात असल्याकारणाने या संस्थेच्या माध्यमातून ते नेते यांच्या मुलांना पुढे करतात. म्हणून जोपर्यंत या संस्थांवर त्यांचं प्राबल्य आहे, सहकारी संस्थांवर, बँकांवर किंवा वेगवेगळ्या सहकारी सोसायट्यांवर किंवा शिक्षण संस्थांवर जोपर्यंत प्राबल्य आहे तोपर्यंत घराणेशाही जो आहे तो घराणेशाहीचा बोलबाला सुरू राहील. कारण या संस्थांवर असलेल्या प्राबल्याचा उपयोग करून ते राजकारणामध्ये आपला प्रभाव जो आहे तो निर्माण कर करत असतात. याशिवाय शेवटचं कारण असं सांगितलं जातं की जनतेची मानसिकता. कारण भारतामध्ये भारतीय जनता जी आहे त्या जनतेची मानसिकता राजकीय वंशवादाला अनुकूल आहे. जर भारतातली जनता राजकीय वंशवाद किंवा राजकीय घराणेशाहीला जर विरोध करणारी राहिली असती तर भारताच्या राजकारणामधून राजकीय घराणेशाही ही नष्ट झाली असती. परंतु भारतामधली बहुसंख्य जनता जी आहे त्या बहुसंख्य जनतेला सुद्धा घराणेशाहीच्या तत्वाला मान्यता आहे आणि जनतेच्या मानसिकतेमुळे देखील घराणेशाही जी आहे त्या घराणेशाहीला महत्त्व जे आहे ते घराणेशाहीला महत्त्व प्राप्त झालेलं दिसून येतं. आता भारताच्या राजकारणामध्ये जी घराणेशाही आहे या घराणेशाहीचे भारताच्या लोकशाहीवर काय परिणाम होतात, चांगले परिणाम होतात की वाईट परिणाम होतात, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर भारतामध्ये जो राजकीय वंशवाद आहे या वंशवादाचा लोकशाहीवरचा सर्वात घातक परिणाम असा होतो की देशहितापेक्षा परिवार हिताला जास्त महत्त्व दिलं जातं. म्हणजे राजकारणामध्ये जेव्हा देशहित आणि परिवारहित यांच्यामध्ये संघर्ष होतो तेव्हा देशहितापेक्षा परिवार हिताला जास्त प्राधान्य दिलं जातं आणि लोकशाही यंत्रणेचा वापर हा परिवाराच्या स्वार्थासाठी आणि परिवाराच्या भल्यासाठी केला जातो. म्हणजे लोकशाही ही वैयक्तिक स्वार्थासाठी वापरली जाते.
दुसरा महत्त्वाचा परिणाम असा झाला की भारतामध्ये जे वंशवादी राजकारण किंवा घराणेशाहीचं जे राजकारण आहे, या घराणेशाहीच्या राजकारणामुळे लोकशाहीमध्ये ज्या प्रमाणात राजकीय नेतृत्वासाठी स्पर्धा निर्माण झाली पाहिजे ती स्पर्धा नष्ट झालेली आहे. उलट घराणेशाहीतल्या लोकांनी राजकारणामध्ये मक्तेदारी जी आहे ती मक्तेदारी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही मक्तेदारी कायम राहावी या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या राजकीय पदांवर आपल्याच घराण्यातल्या लोकांना पुढे केलं जात आहे, जेणेकरून त्याच्यामुळे मक्तेदारीला प्राधान्य मिळेल आणि स्पर्धा कमी होईल. म्हणून वंशवादी राजकारणामुळे मक्तेदारी देखील विकसित झालेली आहे. किंवा वंशवादी राजकारणामुळे भारतीय राजकारणामुळे दरबारी संस्कृती जी आहे त्या दरबारी संस्कृतीचा जन्म झालेला दिसून येतो. उदाहरणार्थ काँग्रेससारख्या घराणेशाहीच्या प्राबल्य असलेल्या पक्षामध्ये किंवा इतर पक्षामध्ये दरबारी राजकारण जे आहे त्या दरबारी राजकारणाला अत्यंत महत्त्व असतं. कर्तृत्वापेक्षा निष्ठेला महत्त्व दिलं जातं. म्हणजे परिवाराची सेवा करणारा, परिवाराची गुणगान करणारा, परिवाराची निष्ठा करणाऱ्या व्यक्तीला पदं बहाल केले जातात. त्यांच्याकडे गुणवत्ता आहे की नाही याचा विचार केला जात नाही. म्हणून भारताच्या लोकशाहीमध्ये दरबारी राजकारण विकसित व्हायला हे सुद्धा कारण मानलं जातं. वंशवादी राजकारणामुळे वंशवादी राजकारण आहे याचा सर्वात घातक परिणाम जर कोणता होत असेल तर राजकारणामध्ये पदं योग्यतेच्या आधारावर नव्हे तर विशिष्ट परिवाराला जन्म घेतला याच्या आधारावर राजकीय पदं जी आहेत ती राजकीय पदं प्राप्त होतात. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये जो समान संधीचा सिद्धांत आहे या समान सिद्धांता समान संधीच्या सिद्धांताला राजकीय वंशवादामुळे अडथळा जो आहे तो अडथळा निर्माण होतो. तसंच राजकीय वंशवादामुळे काय होतं की प्रतिभासंपन्न लोक जे आहेत या प्रतिभासंपन्न लोकांना पदं मिळण्याऐवजी विशिष्ट घराण्यातले जे लोक आहेत या विशिष्ट घराण्यातल्या लोकांना सातत्याने पदं मिळतात. त्याचा परिणाम असा होतो की लोकशाही यंत्रणेवर विशिष्ट कुटुंबाची किंवा विशिष्ट घराण्याची मक्तेदारी जी आहे ती विशिष्ट घराण्याची मक्तेदारी ही विकसित होत असते. तसंच राजकीय वंशवाद हा देशामधल्या ज्या लोकशाही प्रधान संस्था आहेत या लोकशाही प्रधान संस्थांना कमजोर बनवण्याचा प्रयत्न जो आहे तो कमजोर बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण लोकशाही संस्थांमुळे त्यांच्या अस्तित्वाला धोका प्राप्त होऊ शकतो. म्हणून लोकशाही संस्था कशा कमजोर होतील या दृष्टिकोनातून घराणेशाहीतले लोक प्रयत्न करतात. तसंच राजकीय घराण्याच्या माध्यमातून व्यक्तिवाद, व्यक्तिपूजेला प्रोत्साहन मिळतं आणि व्यक्तिपूजेची जी वृत्ती आहे ही व्यक्तिपूजेची वृत्ती लोकशाहीला मारक आहे. आणि राजकीय वंशवादामुळे जे पात्रतावान लोक आहेत या पात्रतावान लोकांना योग्य संधी जी आहे ती योग्य संधी मिळत नाही. तसंच राजकीय वंशवादामुळे राजकारणामध्ये एकाधिकारशाही विकसित होते. एकाच कुटुंबातल्या लोकांकडे अनेक राजकीय पदं असतात. सरपंचही त्याच घराण्याचा, सदस्यही त्याच घराण्याचा, पंचायत समिती त्याच घराण्यामध्ये, जिल्हा परिषदही त्या घराण्यामध्ये, आमदारही त्या घराण्यामध्ये. काही काही वेळेस एका व्यक्तीकडे दोन दोन चार चार पदं असतात किंवा एकाच घरामध्ये अनेक लोकांकडे राजकीय पदं असतात. याचा परिणाम असा होतो की घराणेशाहीमुळे नवं नेतृत्व जे आहे ते नवं नेतृत्व निर्माण होण्याच्या कार्यामध्ये अडथळे जे आहेत ते अडथळे तयार होतात किंवा घराणेशाही किंवा राजकीय वंशवाद जे आहे ते स्थानिक पातळीवर नवं नेतृत्व जे आहे ते नवं नेतृत्व विकसित होऊ देत नाही किंवा निर्माण करू देत नाही, किंवा जरी निर्माण झालं तरी त्याचं खच्चीकरण केलं जातं किंवा नव्याने निर्माण झालेल्या नेतृत्वाला दुय्यम दर्जाची पदं बहाल केली जातात, त्याला वरच्या दर्जाची पदं दिली जात नाही. त्यामुळे दुय्यम पदं घेऊन त्या नेतृत्वाच्या विकासाच्या मार्गामध्ये अडथळे जे आहेत ते अडथळे निर्माण होतात. म्हणून राजकीय घराणेशाहीमुळे, सत्तेच्या राजकारणामुळे मर्यादित लोकांना संधी प्राप्त होते, त्यांची मक्तेदारी निर्माण होते आणि सर्वसामान्य माणसांना किंवा नव्याने नेतृत्व करणाऱ्या लोकांना फारशी संधी जी आहे ती फारशी संधी मिळत नाही. तर हा जो राजकीय वंशवाद आहे, या राजकीय वंशवादावर लोकशाहीमध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी काय काय केलं पाहिजे याची देखील चर्चा करणे आवश्यक आहे. कारण भारताच्या लोकशाहीमध्ये राजकीय वंशवाद किंवा घराणेशाही ही फार मोठी समस्या जी आहे ती समस्या बनलेली आहे. जर भारताच्या लोकशाहीवर वंशवादाचा प्रभाव कमी करायचा असेल तर सर्वात पहिला उपाय सांगितला जातो की समाजामध्ये ज्या सामाजिक, आर्थिक किंवा सहकारी संस्था आहेत या सहकारी संस्थांमधील राजकीय वंशवादाची मक्तेदारी नष्ट केल्याशिवाय घराणेशाहीला चाप जो आहे तो घराणेशाहीला चाप बसणार नाही. कारण या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आर्थिक भांडवल, मनुष्यबळ किंवा सामाजिक प्रतिष्ठा त्यांना प्राप्त होते आणि त्या भांडवलाच्या जोरावर हा वर्ग इतरांपेक्षा लवकर सत्ता जी आहे ती सत्ता प्राप्त करत असतो. किंवा भारताच्या राजकारणामध्ये घराणेशाही किंवा वंशवाद नष्ट करण्यासाठी भारतातले जे राजकीय पक्ष आहेत या राजकीय पक्षांनी आपल्या पक्षाच्या अंतर्गत जर लोकतंत्राची स्थापना केली, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसाठी जर निवडणुका सुरू केल्या तर आपोआपच भारतामध्ये राजकीय घराणेशाही जी आहे त्या राजकीय घराणेशाहीला लगाम किंवा आळा बसू शकेल. किंवा भारतामध्ये जोपर्यंत जनता सामाजिक, शैक्षणिक, राजकीयदृष्ट्या जागृत बनत नाही तोपर्यंत राजकीय वंशवादाच्या विरोधामध्ये जी लढाई सुरू आहे या लढाईला यश प्राप्त होणार नाही. कारण आजही जनतेची मोठ्या प्रमाणावर मानसिकता ही राजकीय घराणेशाहीला पूरक आहे. म्हणून जोपर्यंत त्यांच्यामध्ये राजकीय जागरूकता येत नाही, राजकीय सहभागाचं प्रमाण वाढत नाही, तोपर्यंत अशा प्रकारे राजकीय वंशवादाच्या विरोधातला लढाईला यश प्राप्त होणार नाही. आणि शेवटचा उपाय असा सांगितला जातो की राजकीय पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, या प्रमुख नेत्यांनी आपल्या परिवारातल्या सदस्यांना जर पदं बहाल केली नाही तर राजकीय घराणेशाही जी आहे त्या घराणेशाहीला आळा जो आहे तो आळा घालता येईल. अर्थात याचा अर्थ असा नाही की राजकीय परिवारातल्या लोकांनी राजकीय परिवारातल्या लोकांनी राजकारणात येऊ नये, हा त्याचा अर्थ नाही. कारण राजकीय परिवारातल्या लोकांनी राजकारणात यावं, पण घराणेशाहीच्या नावावर न येता आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या कार्याच्या जोरावर त्यांनी आपला ठसा जो आहे तो आपला ठसा उमटावा. म्हणून भारताच्या राजकारणामध्ये घराणेशाहीचा जो वाढता प्रभाव आहे, या घराणेशाहीचा वाढता प्रभाव, घराणेशाही म्हणजे काय, त्याचा लोकशाहीवर काय प्रभाव होतो आणि कशा माध्यमातून त्यांच्यावर उपाय जे आहे ते उपाय सांगता येतील, याबद्दल सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.